प्रसिद्ध अभिनेत्री सविता मालपेकर यांनी नुकतीच एक मुलाखत दिली आहे आणि या मुलाखतीत त्यांनी अनेक मोठे खुलासे केले आहेत. त्यांनी रंजना या प्रसिद्ध अभिनेत्रीबद्दल त्यांचा अनुभव शेअर केला आहे. सविता मालपेकर यांनी सांगितलं की त्यावेळेस मी इंडस्ट्रीमध्ये नवीन होते, परंतु रंजना या टॉपच्या अभिनेत्री होत्या. त्यांच्या चित्रपटात मला संधी मिळाली. कुलदीप पवार आणि मी अशी जोडी होती, तर रंजना आणि अशोक सराफ अशी जोडी होती. शूटिंगला अवघे 4 दिवस बाकी राहिले होते. सगळं काही ठरलं होतं. माझे कपडे शिवून तयार झाले, परंतु तेव्हा मला अचानक समजलं की चित्रपटातून मला काढून टाकण्यात आलंय. हे सगळं रंजना यांनी घडवून आणलं होतं, असं सविता मालपेकर यांनी सांगितलं. त्याचबरोबर एका मालिकेत काम करत असताना चॅनल हेडने मला खूप त्रास दिला होता. माझा सतत अपमान केला जायचा. हा अनुभवही त्यांनी सांगितलेला आहे. सविता मालपेकर यांच्यासारख्या ज्येष्ठ अभिनेत्रीबरोबर असं होणं खरंच धक्कादायक आहे. सध्या सविता मालपेकर छोट्या बयोची मोठी स्वप्न मालिकेत दिसून येत आहे. अशीच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.